ती दोरा किती झाला?
अण्णा, how much?
Fifty sixty.
Sixty. This sixty, plastic sixty आणि पेपर फिफ्टी
ഫിഫ്റ്റി, ഇത് സിക്സ്റ്റി.
सिक्स्टी. हा, काय करायचं? घ्यायचं आहे. Brother, one one kite, I want one.
അതിന് ഡ്രസ്സ് കാറിന്റെ എടുത്തോണ്ട്
वार रे, घे कोणचं. हेच पेपरवालेच घे, प्लॅस्टिकवाले फुटायचे नाही लवकर.
നിനക്കത് ഞാൻ
दे सोडून नंतर. आमच्या ओमकार भाऊनी पतंग घेतलेली आहे, त्याला नाद लागलेला आहे पतंगीचा. आता भाई आम्ही पतंग उडवणार आहे. काय म्हणायचं ओमकार शेठ? असं असं पतंग उडवणार आहे मस्त पैकी, नाद नाही करायचा. हे बघा कशी पतंग उडवतोय आता.
कोणाचा उभा राहिला ह्यो? आपला का त्यांचा?
ते आपलीच असेल ना काय?
लगेच उडत येत वारं तेवढे.
हा, मग वार किती कमी आहे का? ती अशी स्पायडरमॅनची पतंग नाही त्याच्याकडे, त्यामुळे आपण साधी प्लॅस्टिकची पतंग घेतलेली. फिफ्टी, चल फिफ्टी मध्ये. अण्णाला, भावाला, त्या दादाला म्हणलं मी फिफ्टी मध्ये, युट्यूबर आहे त्यामुळे फिफ्टी मध्ये यांनी दिलेली आहे. बघू शकता. यो, आता आपण ही पतंग घेतलेली आहे. दे माझ्याकडे, थांब, घेऊ मी.
खाली येते, खाली
यू वू. अशी पतंग आपल्या हातात आलेली आहे. पाहू शकता आपण पतंग उडवतोय. गेली की गेली. अर, खाली आली, खाली आली. अर अर, धर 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 ओमकार, धर तिला. तिकडे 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 धर ना, तशी धर ना. मी दाखव द्वारा सोडतो, थांब. हा हा, सोड तू, सोड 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 सोड. ऊ.
खाली येते, लय माती जाऊ पायात नाही.
यू पडली पडली पडली. तिथं तिकडून धर, तिकडून धर, तिथून धर तिला. उलटी कर ना तू, धर ना हाताने, फक्त पकडून धर ना. ए ओमकारने पतंग पकडली. सोड सोड.
कोणा अजून राहिलेलं?
संपला रे, जायचं उडून. धर, पकड रे, माझा व्हिडिओ काढ. चालूच आहे बघ, चालू आहे का?
हा, चालेल.
त्यांनी जास्त बोरा दिला का रे आपल्याला? लय जास्त बोरा दिला त्याने आपल्याला.
वर गेला आता दिसाना पतंग.
हा, ऐक ना, फोटो काढ, फोटो काढ.
ते पहा, इथे प्रतीकने इतका वरती पतंग उडवला की त्याला खाली घेणं इतकं मुश्किल झालं आहे.
केला, चालू केला का व्हिडिओ? हा हा.
बघा, हे इतका वरती गेलेला आहे आणि त्याला खाली घेणं एकदम अं, अवघड झालेलं आहे आता.
लय वर गेले, खाली आहे नाही. एक वर सोडताना काढू व्हिडिओ, नाही का?
अरे वर येते, खाली येते का नाही? काय करू, आपली ताकद संपली, खाली घ्यायची. ओमकार शेट गुंडाळतात आताच गुंडाळतात का? हे बघा आमची पतंग एवढ्या वर गेलेली आहे.
यू मोठी गाडी तरी दे त्याला.
वर आहे पतंग, इकडं आहे ओमकार. कधी खाली यायची? येतोय का चांगला वाईड अँगल मध्ये काढ. अहो तिला डिली सोडली की पळते. हे व्हिडिओ काढ.
खाली आला.
हा थांबा थांबा थांबा. नाही सिंगलच घे, सिंगलच घे. हा आता घ्या. भैया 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 तोडलं. जाऊ दे जाऊ दे, सोडा सोडा तुम्ही सोडा.
थांब एक मिनिट, फोटो व्हिडिओ काढून दे. पहिले आबा आले नाही.
तू येतोय ना आता?
മോനെ വിൽസ, അപ്പന്റെ സ്വപ്നമാണല്ലോടായി കിടക്കുന്നത്. എല്ലാം നശിപ്പിച്ചല്ലോടാ. ഇവന്റെ നാശത്തിന് ഞാൻ തന്നെയാണ് കാരണം. ഇവന്റെ അമ്മ അന്നേ പറഞ്ഞതാ മൊബൈൽ ഫോണിന് പകരം ബൈബിൾ വാങ്ങിക്കൊടുക്കാൻ.
येतोय ना आता?
അന്ന് ഞാൻ ആ വാക്കിന് വില കൊടുത്തില്ല.
चल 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 काढ चल.
കർത്താവേ, ലോകത്തൊരപ്പനും ഈ ഗതി വരുത്തല്ലേ. എനിക്കിത് കാണാൻ വയ്യ, എനിക്കിത് കാണാൻ വയ്യ, എനിക്കിനി ജീവിക്കണ്ട, എനിക്കിനി ജീവിക്കണ്ട.
वारं गेलं.